ए मम्मी, आपण कधी जाणार ग?
काय ग, जाऊया ना. काय एवढी घाई होते ग तुला? आणि तिथे गावला असले की नाही म्हणत ग चला चला, तिथे तर तुला खूप करमते. आपाजी एक दिवस राहू दे ना, आपाजीकडे थांबते मी, कोठ्यात जाते मी, गाईला जाते मी, गाईकडे बघते मी करत राहता. इथे थांब ना जरा, नांदा नको लावू. तुझ्या पप्पाला काय आहे की तू तसेच नांदा लावून राहिले. थांब एक दिवस थांबू छान, उद्या नाही तर परवाला जाऊया.
अगं मम्मी, माझी स्कूल पडून राहिली ना.
पडू दे, पडली तर काही होत नाही. कोणती 12वीत गेली, काही नाही होत. मोठी दुसरी तिसरी शानपणा करते. जाऊ दे, तुम्ही तुझं होमवर्क कव्हर करणार आहे. हा? आपण रुचीला मागूया होमवर्क आणि सगळं घरी करून घेऊ सिलेबस कव्हर. हा बेटा, आपण आलोय ना छान इकडे, तर राहूया ना 2 दिवस.
मम्मी, माझा अभ्यास राहते ना ग, मग मला मार्क खूप कमी मिळतील ना ग. आता टेस्ट होईल तर मग मला काय येणार आहे सांग बरं. <laughs> काय झालं, शाळा पडून राहिली नाही?
हो सुमनताई या ना, बसा ना. तिला काय आता चलायची घाई, तिकडून यायची घाई, इकडून जायची घाई. ए राणी, शानपणा करू नको जास्त. म्हणायचं मला जायचं नाही असं म्हण. मी म्हणेन तुला की चल ना राणी, शाळा पडते. तू असं म्हणायचं नाही मम्मी एक दिवस राहू असं म्हण.
खोटं, मी नाही बोलणार. मी चालली पप्पांजवळ. मी पप्पाला म्हणते चला म्हणून. माझी स्कूल पडून राहिले, तुला काय ग? माझं होमवर्क मागे राहते, मग मला टीचर रागवतात ना, मग मला मला पेपरमध्ये काहीच येत नाही. माझे सगळे फ्रेंड्स मग पुढे जातात, छान छान मार्क्स मिळतात त्यांना, ट्रॉफी पण देतात टीचर चांगले मार्क्स मिळाले म्हणून, आणि मला काहीच नसते. मग म्हणते की तुला काही येत नाही आणि माझी शाळा पडते तर तुम्हाला नाही समजत का तुला? आपण जाणार आहे आज संध्याकाळी.
राणी
नाही, मी पप्पाला म्हणते. <laughs>
नाही, ते तिले कसं आहे, मी तिला तेच म्हणून राहिली ना चल म्हणून. कसं पोरीची शाळा पडते ना, पण लेकराला कसं आहे, आले इकडे की रमतात.
हो बाई, आता आम्ही जातो बाई. आता वहिनी कुठे आहे तो?
सुनंदाताई वर आहे वाटते. थांबा ना तुम्ही. हा थांबा म्हटलं 1-2 दिवस.
नाही हो बाई, आम्ही नाही थांबत. आता कसं, आता वहिनीचं काय माहित बाई थांबतात की नाही तर, पण आई मी जातो आज. आईचं कसं आता बाबाच्या ना आईला घरी जायची घाई आहे, आणि आता मी जातो घरी, मला इकडे जाऊ म्हटलं <laughs> दिवाळीपासून. <laughs> तर आता जातो.
दिवाळीपासून महिना झाला, मा बहिणीचा जीव घेतला मोमने थापू थापू. आता जाते काय नाही मला अजून 2-4 महिने राहिली की वजे वजी घेते उन्हाळा, मग म्हणा रसाळी राहिली येतोच राया भावजाईच्या डोक्यावर मिरे वाटत. आमची सुनंदाताई बोलली काय डोक्यात घुसलं काय माहिती. निरा खूपच आता आदर्श भाऊ बनण्याचाच अवॉर्ड घेऊन राहिली का काय माहिती. ननसोबत एवढी चांगली राहून राहिली की जशी काही काही मी नाही तिची बहीण, हेच बहीण आहे. सुमनताई सुमनताई आई आई माय बाई, सुनंदाताईला वारा घुसलं काहीतरी. गोष्टी नाही घेत ना माझं. मोहिनीला काहीच नाही म्हणून राहिली. वहिनी म्हणते की वहिनी, माय बाई वहिनी, रश्मीली म्हणणं म्हणा वहिनी. कालची आली शायनी झाली. सुनंदाला काहीतरी घातलं बाई, निरा डोक्यात तिच्या भूत गेलं. लस करून राहिली निरा एवढी एवढी तर मी तिला समजदार, मी लहानपणापासून नाही पाहिलं कधी सुनंदा ताईले. कालपासून काहीच नाही म्हणून राहिलं कोणाले. आणि काय बाई ननाच्या मागे पुढे बैते, सासूच्या मागे पुढे करून राहिली, त्या पाहुण्याच्या काय मागे पुढे करून राहिली, आहो आहो करू करू. ते आता
हा, वहिनी वर आहेत का?
हा हो, तुमच्या वहिनी वर आहेत. <laughs> हो, इकडून जावं लागते ना. <laughs>
ऐ, म्या म्हटलं माहिती आहे तिकडल्या तिच्यात आहेत का इकडे आहेत का?
नाही नाही, इकडे आहे ते मोहिनी वहिनीच्या रूम मध्ये आहे. <laughs> लयच वर दिलं चढून आमच्या बहिणीले तुम्ही. हरभऱ्याच्या झाडावरच दिलं चढून लागे सुनंदाले वहिनी वहिनी करून करून. अगं आई ग, खूप थकली बाबा मी कालपासनं. काल कायचं 2 दिवस झाले. आता तर मला असं वाटू राहिलं झोपून राहावं की काय. कुठे चालला रे तू आता? आता जाऊ नको कुठं गड्या, मला बोर होऊन राहिलं.
ते डोक्यात फरक पडला काय? त्या आत्याला नेऊन द्यायला चाललो मी. काल थकली होतो, इकडे तिकडे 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 हिंडत राहतं. हा गदमेला वजन आणि शंकरू मेला येर झाली ना, अशी गती आहे तुझी. शिंगरासारखी इकडे तिकडे इकडे तिकडे पळत होती बा काल. हा एक काम तर पूर्ण केलं नाही.
काय म्हणतो मी का शिंगरू हो का? एवढे कामं केले मी, सर्वांनी माझं कौतुक केलं, तूच नाही करत कधी माझं कौतुक.
मग मी सांगितलं ना इकडे तिकडे पळतच तुझं सगळी एनर्जी गेली म्हणून. हा ये रे सामान जाय रे गोम्या, अर्ध सामान इकडे अर्ध सामान तिकडे, मॅनेजमेंट कोणाचं तर रश्मीचं. हा चल हो लवकर खाली हो, ते पाहुणे आहेत जा. काल मोठी इथं झोपा गिपायचं नाही, चल हो खाली.
मी नाही जात, मी खूप दमली गड्या. आता मी थोड्या वेळ झोपून राहते, सांगू नको कोणाला. म्हणा रश्मी काय माहित कुठे येतो, आपण शोधता तिकडे तिकडे, तोपर्यंत एक पटकन झोप काढून घेते मी. तुझी आत्या चालली का रे असते? जाऊ दे बाई, किती डोकं खाल्लं त्यांनी माझं काल. फक्त मला म्हणत होते डोक्यावर पदर घे. का ग अशी का बसते का? व्यवस्थित बस. अशी का बोलते का? व्यवस्थित बोल. दुसरं काही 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 मला तर नुसतं त्यांनी ट्रीटच केलं होतं.
<laughs> हा समजलं समजलं कसं आहे तर. हा आमच्या घरी चांगलं मस्त आहे, कसंही करा कसंही वागा. तुला समजलंच नाही अजून कसं असते.
हा हा, बस झालं बस झालं, जास्त नको लावू. जा मग ना जा.
का रे रवी, चाल ना रे, कोण्या सकाळची वाट पाहून राहिली बाबा, चाल ना.
अरे बापरे, आत्या आली तुझी वर, जा ना तूच खाली, नाही तर अजून मला बसा लागेल डोक्यावर पदर घेऊन. आता तुम्ही साडी पण काढून टाकली, आता तुम्हाला परत बोलतात त्या, म्हणतात ड्रेस कशाला घातला.
<laughs> आत्या ये इकडे इकडे आहो मी, ये तू तयारी करून राहिलो ना, ये वर.
रवी तू जात की नाही खाली? अरे बापरे, मी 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 बाथरूम मध्ये चालली.
अरे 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 थांब थांब, तू तिकडे काय चालली?
काय बापा एवढ्या वदर खोल्या काढल्या हा? एकाच मजल्यावर पाहिजे समज. एवढा मोठा पलाट रिकामा पाडला आणि एकावर एक एकावर एक मजलेच्या मजले बांधले. माझ्यासारख्याचे टोंगाळे गेले ना 2 दिवस झाले बापा. अन का हो पोरी?
काय म्हटलं <laughs> आत्या? चालले का तुम्ही?
आ? हो चालली मी. का बा? तुला काल सांगलं ना मी साजरी साडी घालत जाय म्हणून. साजऱ्या साडीत कशी भारमसूत बाई दिसत साजरी. हा जोडा जसा शोभून उठते. हा काय ते ड्रेस घालत माय, जरसा गंडत नाही तुले. हा अ माय केस, हा आज जात डबलच्या बारीनं तुझे केस मला लहान लहान दिसली अशी लेकरासारखे. विचार करून ठेव. साजरे केस वाळ, साजरे असे कंबरच्या खाली केस असले की बाई कशी हा साजरी दिसते. केस हे सौभाग्याचं लेणं आहे माय. काय माय तुम्ही आणलं माय जती तती कैची लावता निरा.
हो हो, आता कापतच नाही की, आता वाढवतो ना. आणि ते आता आता वाढवतो.
हा, आता वाढवतो आता वाढवतो करते ना, आता लोक वाढवले असते का? हा? पाचवी सहावी पासूनच केस वाढायला पाहिजे. आता लोक केस कसे किती मोठे मोठे झाले असते साजरे. काही नाही ना काही नाही. आणि तुला का बा? काढली साडी नाही काल तुला सांगलो ना.
नाही आत्या, आत्या आता घालूनच राहील ती.
हा आत्या, पा पा पाय आत्या, पाय पाय अशी करते पाय. हा साडी घालत नाही काही नाही, मग ऐकत नाही आत्या पाय.
रवी जास्त शानपणा करू नको, तू आत्या गेली की तू खैर नाही.
काय म्हटलं रश्मी, खैर काय?
काही नाही. आत्या बसा ना तुम्ही.
काही बसत नाही माय. चल सिंगलवर चहा करून आण, जाता जाता चहा पितो. चाल ना रे बाबा, चल ना. हा?
हो चहा करून आणतो आत्या, बसा. तू घेते का रे?
आता माय बाई नवऱ्याले आरे कारे घालता, तुले लाज शरम हाय वो जराशी? हा कमाल आहे माय बाई, कमाल आहे माय हो माय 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 माय. का रे ओय मेंदोडे, का तुला डोकसं काहीच नाही का रे? हा तुझी बायको तुला आरे कारे म्हणतीन, तू थांब्यासारखा उभ्या. धन्य माय बाई, धन्य हो माय, काही खरं नाही माय बाई, कमाल माय बाई.
नाही आत्या, नाही असं नाही म्हटलं मी. मी म्हटलं घेता का चहा असं म्हटलं. अहो तुम्ही चहा घेता का असं म्हटलं.
काय म्हटलं रश्मी, एकदा डबल म्हण. नाही मला ऐकूच नाही आलं.
चहा घेता का तुम्ही?
हा काय मस्त कानाले वाटून राहिलं. काय म्हटलं, काय म्हटलं आता, काय म्हटलं ना?
एक नाकात बुक्का मारीन, जास्त शानपणा करू नको.
पाय आत्या, पाय पाय, काय म्हटलं?
आता माय बाई काय म्हणलं होते?
<laughs> नाही नाही, ते येईल म्हटलं तर चष्मा जर वर करा, नाकावर आला ना तो चष्मा. चष्मा लागला म्हटलं आता येईल पा इतक्या लवकर. फोन पाहू पाहू <laughs> अभ्यास तर काही केलाच नाही तुमच्या बाच्यानं, फोन पाहू पाहू चष्मा लागला. <laughs> तेच म्हटलं नाकावर आला तो चष्मा जर वर करा. आता तुम्ही बसा ना, बसा. उभ्याचा किती वेळच्या तशी पायऱ्या चढून आल्या तर थकल्या ना. <laughs> बसा, मी चहा करून आणते.
अपोरी मला फिक्का करजो अद्रक गिद्रक अशीन तर टाक ना जरसं. तर सासूली विचार, तिने माहित आहे मले चहा कसा पाहिजे तर. मले तिखट चहा पाहिजे जरासा, अद्रक शिल्लक टाकतो मी. अद्रक नशीन तर सुटगीट टाक, नाही तर असं करता सासूले सांग, तिला माहित आहे मले कसा पाहिजे तर. तशी बहिणीची भेटही नाही माय. सांग जो माय. हा निघाल्या म्हणा आत्या तुकडे आहे तर ते तर तिच्या घरात आहे माय बाई. साऱ्या सोयऱ्याले साऱ्या पाहुणेले जाऊन उरून पुरून राहिली, पण ननद चालली, पण तिचं रिकाम पण नाही जसं की ननदले सार करेल येईन म्हणून. आता काय करता, सारं आयुष्य गेलं, म्हातारपण आलं, पण भाऊजाईनं काही मान नाही त्याला माय बाई. सांग गं मायदा सासूले, निघाली म्हणा आत्या, अशीन तो रिकाम पण तर ये म्हणा.
हो हो सांगते ना मम्मीला.
माय बाई तुझी मम्मीच होय का ती? बरं आहे माय, लेकरायची मम्मी पण सुनायची मम्मी. बरं आहे माय, सांग मम्मीले.
आता बाबा दिसले का तुले?
<laughs> बापा भाऊ सकाळून पासून उठला नाही माजोळून. हे पाय बाई, हे पाय न कसं केलं बाई. त्या बापानं एवढ्या गर्दीतून लाडू आणला काढून डब्यातला आणि मुले खाल दिला. <laughs> भल्ला जीव मा भावाचा माल्या तुले सांगतो. <laughs> हे पाय, <coughs> अरे त्या बापाचा आणि मला लहानपणापासून लय पटते. हो समजा गाव आमच्या दोघा भावाची नाव काढते की भाऊ बहिणीचं प्रेम असावं यायच्याच सारखं. मग <laughs> एवढ्या मोठ्या पाहुण्या रावण्या तो बापानं भातच लाडू काढून आणला डब्यातला आणि लगे मले खायला लावला. म्या बी म्हणलं नाही ना बापा साजरं लागत नाही ना साऱ्या पाहुण्या रावण्या. म्हणते खाय बाई, काय भेव पडला का कोणाचा? <laughs> मा भावासारखा भाऊच नाही तुले सांगतो, आणि मा भावजाई सारखी भावजाई नाही. तू म्हणशील आता तुला राग येईन तो माय होय, पण तुही माय सांगतो ह्या पाय समधी संग बोलून राहिली, मा संग बोलायला तिला टाइम नाही. आ असं नाही विचारलं तिनं मला सक्कून पासून की बाई तुम्ही चहा पिला का, बाई तुम्ही अंग धुतलं का? अहं, त्याचं रिकम पण नाही तुला मायचं सबन कायची मा भावाले किती मा भाऊ बाई काय सांगू तुले, लय साजरा त्याच्याच्याने येत तुम्ही. आता तुम्ही बी तसे साजरे हा, मग काय तर <laughs> बापाच्याच वळणावर चला, मायच्या वळणावर जायची काही गरज नाही. मा भावाचेच गुण घ्या, लय भलं होईन तुमचं.
हा हो हो, <laughs> ते मम्मी आली. ये मग मम्मी, आत्या पाय काय म्हणते.
आली का तुझी माय? तुझी माय अशी येते जशी मांजर येते अशी अजिबात पाय नाही वाजू देत बापा.
काय जी बाई, आ तुम्ही चालल्या म्हणते काय निरा? हो हो जागी लागत नाही. आता ते रश्मी सांगून राहिले आत्या चालल्या आत्या चालल्या. काय बाई बाई साऱ्या पाहुण्या राहिल्या आणि तुम्हालाच कायची घाई झाली? हा हा काही जा लागत नाही. आल्या आता आता 2-4 दिवस राहा जराशा.
<laughs> नाही वहिनी, <laughs> हे बा माय बाई एकाही दिवसाचं राय ना दोन्ही दिवसाचं राय ना. <coughs> तुम्हाला सांगतो तुम्ही साजरे हा म्हणून येतो तरी मी नाही येत नव्हती नाही. आता भाऊजाई साजरी हा विचारते पुसते म्हणून येतो याही वाटते. आता पोराला तेच सांगून राहिली मी <laughs> की तो मायसारखं एवढं जिवाळ्याचा माणूस शोधून सापडणार नाही. <laughs> सांगूनच राहील मी. हाय ना रे श्यामा?
<laughs> आत्या आम्ही रवी हो ना. हो हो आई, आत्या तो कौतुकच करून राहील ती, लय कौतुक केलं आत्यानं तुला. रश्मी लय विचारतो.
<laughs> लय साजरा आहे हो माय पोरगो. हो बाई संस्कार मायचे मग काय तर घराले घर पण शेवटी बाईच देते माय बाई. आमचा भाऊ काय बाहेरचाच, पण सबन कारभार सबन घर तो मायनं सांभाळलं मग काय तर. वहिनी मातर कार्यक्रम लय साजरा केला हा? लय साजरा. <laughs>
हो बाई <laughs> साजरं आता माय आता तुमच्यासारख्या मोठ्या माणसाचा आशीर्वाद दुसरं का आहे. पण बाकी म्हणले बा जा घ्यायचं नाव नका काढू. रवी नेऊन घेऊन नाही घाल लागत, लहान झाला रे राजोट्या. हा नेऊन नाही घालून राहिला त्याला आत्याला मला माहिती नाही माय मी म्हणून आहेत. हा सांगा बरं बाई. चला अजून माय पाहुण्यास नाही गेल्या आणि तुम्हाला काय घरच्या माणसाला जायला लागते. राहा अजून 2-4 दिवस आल्या आता आत्या. अंबाई चला तुम्हाला साजरा म्या हातानं चहा केला. रश्मी गेल ती करायले साखरा टाकून राहिली ती, म्हटलं साखरा नको टाकू तुले का माहित आहे आत्याले गुळाचा चहा आवडते. हे पा मग हाताने केला साजरा गुळाचा चहा. चला बरं चहा घ्या आणि जायचं नाव नका काढू, या बरं बरं खाली.
हा हो येतो ना. ए पोरा राहू दे रे, जातो आता 2-4 रोजानं. आता बाई तुही माय एवढी नांदा लावून राहिली न कुठे मी जायची घाई करू. समजा पाहुण्या राहिल्या जायच्या आणि मीच कुठे जाऊ पहिले. राहू दे, सकाळी परवाच्या दिवशी नेऊन घालजो मला, काही अर्जंट नाही.
आ म्हणजे आत्या जात नाही 2-4 दिवस? अरे बापरे, 2-4 दिवस मला साडी घालायला लागते आणि डोक्यावरून पदर घ्यायला लागते.
फक्त तेवढंच नाही, मला अहो चहा घेता का असं विचाराही लागते.